Sanej Ayurvedic food supplement and medicine. Rahuri फॅक्टरीत चोरांचा धुमाकूळ, पोलिसांच्या नाकावर टिच्चून तीन घरफोड्या, दागदागिने व रोख रक्कम लंपास. तुमचं घराचं राखण आम्ही करायचं का? पोलिसांच्या वादग्रस्त उत्तर, नागरिकांमध्ये संतापाची लाट. नुकतीच ताहराबाद रोडवरील सोनाराच्या दुकानाची चोरी ताजी असताना आज शनिवारी पहाटे अंबिकानगर परिसरातील चोरट्यांनी पुन्हा धुमाकूळ घातला. भरवस्तीतील तीन बंद घरे फोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटांची उचकापाचक करत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. अंबिकानगर येथील विष्णू माधव पवार, सागर खडके आणि किरण थोरात यांच्या बंद घराची कुलूप तोडण्यात आली. त्यातील किरण थोरात यांच्या घरातून रोख रक्कम व दागिने चोरून नेण्यात आले. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे शनिवारी तनपुरे साखर कारखान्याचे मतदान असल्यामुळे शुक्रवारपासून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतानाही चोरट्यांनी अगदी पोलीस गस्ते खालूनच आपली कारवाई केली. या घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांशी संपर्क साधला असता बीट हवालदारानं तुमच्या घराचं राखण आम्ही करायचं का, असा वादग्रस्त सवाल केला, ज्यामुळे संतप्त नागरिकांनी पोलिसांविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. नागरिकांचा रोष एवढा प्रचंड आहे की गुन्हेगार बेधडक घरफोड्या करत आहे आणि पोलीस निष्क्रिय व असंवेदनशील भूमिका घेत आहेत, असा आरोप नागरिकांनी केलाय. या सलग चोऱ्यांच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करावी अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशन करत आहेत. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.